हसू नका.
तुम्हाला काय अडचण आहे का?
नाही नाही अडचण काही नाही आहे, कारण फक्त एक अडचण सांगतो. आता आता जसं तुम्ही सांगितलं की बाबा काही लोकांना कामाला नकार वगैरे काय झालं, आम्हाला एक गेल्या प- दीड महिन्यामध्ये खूप वाईट अनुभव येतात. काही लोक येतात.
त्याच्यासाठी तुम्हाला एक आयडिया देऊ का मी? तुम्हाला एक सजेशन देतो, सजेशन देतो. त्या वॉर्डातले आमचे S I C S I आहेत ना, त्यांना हे सगळ्या मुलांची टेंडन्सी आणि मुलं पण माहिती आहे. तुम्ही त्यांच्याशी कॉर्डिनेट करा ना की बाबा हा ही तीन मुलं आहेत, ही काम नाही करतायत. एस I साहेब तुम्ही त्यांना बोलून घ्या, त्यांना सगळं माहिती आहे डिटेलमध्ये.
नमस्कार, माझं नाव अमित राजेंद्र साळवे. मी घनकचरा विभागामध्ये वाहन विभागामध्ये वाहन चालवतो. गेल्या पाच सहा महिन्यापासून जी नवीन ठेका आलेला सुमित अल्कोप्लास्ट, त्याच्यामध्ये काही कामगारांना विनाकारण घरी बसवण्यात आलेले आहे आणि बाहेरून या लोकांनी लोंढेचे लोंढे आणून बसवलेले आहेत. तर आज दीपेश म्हात्रे साहेब शिवसेनेतर्फे आलेले आहेत कामगारांचं प्रतिनिधित्व करायला. तर त्याच्यामध्ये असा निष्कर्ष झालेला आहे की या कामगारांना, जे नवीन कामगार आहे, एक वर्षाच्या आतमधले जे कामगार आहेत त्यांना घरी बसवण्यात येईल, जे की कुठल्याही प्रकारे पैसे कुणाकडे तरी याच्या त्याच्या मार्फत पैसे भरून लागलेले आहेत. तर जे प्रिन्सिपल नियमानुसार जे जुने कामगार आहेत, ज्यांनी कोविडमध्ये काम केलेले आहे, त्यांना पहिले प्राधान्य द्यावा असे निष्कर्षणात आलेले आहे. तर आयुक्त उपायुक्त बोरकर साहेब या विषयावर चर्चा करणार आहेत.
जवळजवळ पंधराशे कंत्राटी कामगार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध कंपन्यांमध्ये काम करत होते. सुमित कंपनी आल्यापासून याच्यातले जवळजवळ साडेआठशे ते नऊशे मुलं ज्यांना कामावरनं कमी करण्यात आलं होतं, त्यांना कामावर घेण्यात आलं नव्हतं. या कंत्राटी कामगारांनी आज इथे काम बंद आंदोलन पुकारलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी मला संपर्क साधला. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब, त्याचबरोबर बोरकर साहेब, हर्षल गायकवाड यांना संपर्क साधला आणि आयुक्त असतील किंवा महापालिकेचे अधिकारी असतील यांचा एक पॉझिटिव्ह रिप्लाय की या सर्व कामगार जे आज बाहेर आहेत त्यांना आम्ही पंधरा ऑगस्टच्या आत या कॉन्ट्रॅक्ट कंपनीमध्ये जे एक वर्षाच्या अधिक काम करतात त्यांना सगळ्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामावर घेण्याचं आश्वासन आज दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी महापालिकेचे आभार मानतो. कारण ही कचऱ्यामध्ये काम करणारी गेल्या आठ आठ वर्षापासून कोविडमध्ये काम करणारे माझे कामगार आहेत, यांना कुठेतरी नवीन कंपनी आली म्हणून रस्त्यावर काढणं योग्य नाही. आणि माझं तर ठाम आरोप आहे की यांच्याकडनं काही दलालांनी पन्नास पन्नास हजार रुपये तुमच्याकडनं आम्हाला द्या तेव्हाच तुम्हाला कामावर लावू लावू असं देखील यांना सांगितलं होतं. आणि मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की कोणालाही एक रुपयाही कामावर लागण्यासाठी द्यायची गरज लागणार नाही असं आश्वासन महापालिकेने आणि सुमित कंपनीने देखील दिलेलं आहे. एकही कामगाराला एक रुपया द्यायची गरज नाही. मी काही ऑडिओ क्लिप्स तुम्हाला देणार आहे आज. त्या ऑडिओ क्लिप्समध्ये आपल्याला कळेल की या कामगारांना कशा वेठीस धरलं जात होतं आणि पन्नास पन्नास हजार रुपयाची डिमांड केली जात होती. तर आज ते आयुक्तांनी सगळे हे खारिज केलेलं आहे. कुठलीही एक रुपये कोणाला द्यायची गरज लागणार नाही आणि या सगळ्या कामगारांना पंधरा ऑगस्टच्या आत पूर्णपणे या कंपनीमध्ये कामाला घेतलं जाईल.
पैसे मागणारे कोण आहेत?
पैसे मागणारे पैसे मागणारे कोण आहे? कंपनीवाले आहेत का अधिकारी आहेत?
पैसे मागणारे दलाल आहेत, हे दलाल कंपनीचे काही लोक होते, पण कंपनीने आता त्यांना बाजूला केलेलं असं आम्हाला सांगितलेलं आहे. परंतु परत जर आमच्या कानावर आला तर त्यांना शिवसेना स्टाईलने प्रसाद मिळेल, जे लोकांना कामगारांकडनं प्रसाद मागते, पैसे मागतील त्यांना.
एक दोन महिन्याचा पगार थकलेला आहे, त्याबाबत काय?
जे जुन्या कंपनीमध्ये जुन्या कॉन्ट्रॅक्टरकडे काही लोकांचा पगार थकलेला आहे त्याच्यासाठी बोरकर साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांचाही पगार लवकरच मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
तर यापूर्वी जे आयुक्तांवरून चर्चा झाली होती, तुम्ही सांगितलं होतं की शहराच्या स्वच्छतेमध्ये कुठलंही राजकारण आणलं जाणार नाही, आम्ही महापालिका प्रशासनाच्या सोबत असणार.
बरोबर आहे. आज आज देखील आम्ही इथे आलो आहे ते महापालिकेच्या प्रशासनाच्या सोबतच राहण्यासाठी आहे. आम्हाला आमचे फक्त जे जे कामगार आहेत गेल्या दीड महिन्यापासून मुलांच्या शाळा चालू झाल्या, दीड महिन्यापासून यांना कुठल्याही प्रकारचा पगार मिळत नाही. कामगारांची अतिशय दयनीय अवस्था आहे, त्यांचा हातावर पोट आहे. या कामगारांना कामावर घ्या आणि त्यांचा पगार लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटला जमा झाला पाहिजे. जे महापालिकेच्या स्वच्छतेसाठी काम करतात त्यांना कुठेही वेठीस धरू नये अशी आमची विनंती होती आणि आज ती मागणी मान्य झालेली आहे असं मला वाटतं.
व्यवस्थित काम न करणाऱ्या कामगारांना पाठीशी घालू नका.